नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता सहावी विषय गणित प्रकरण बारावे शेकडेवारी यामधील सराव संच तीस आपण आज या व्हिडिओमध्ये सोडवणार आहोत. त्यामुळे सर्वांनी अगदी शेवटपर्यंत हा व्हिडिओ लक्षपूर्वक पाहणं अत्यंत गरजेचं आहे. चला सुरुवात करूयात. यामध्ये आपल्याला सहा प्रश्न विचारलेले आहेत. त्यातले चौथा, पाचवा आणि सहावा हे जे काही तीन प्रश्न आहेत ते या वर्षीसाठी फक्त वगळलेले आहेत. जरी ते वगळलेले असले तरी आपण ते सोडवणार आहोत, म्हणजे आपला सराव त्या ठिकाणी होणार आहे. आपण इथे या पहिल्या प्रश्नाचं वाचन करूयात नीट. एका परीक्षेत शबानाला आठशे पैकी सातशे छत्तीस गुण मिळाले तर तिला किती टक्के गुण मिळाले? आता या दिलेल्या शाब्दिक उदाहरणाचा अर्थ नीट समजून घ्या की आठशे मार्काची परीक्षा आहे, त्यापैकी सातशे छत्तीस गुण मिळालेले आहेत, तर किती टक्के टक्के काढायचे म्हणजे आपल्याला काय काढायचं, तर आपल्याला काढायचं आहे शंभरपैकी किती गुण मिळालेत. टक्के शोधणे, शेकडा शोधणे म्हणजे शंभरपैकी किती हे या प्रश्नाचं उत्तर शोधणे. तर शंभरपैकी किती हे आपल्याला माहीत नाही आहे, म्हणून आपण ते मानणार आहोत. तर या पद्धतीने त्याचं आपण इथे लेखन जे आहे ते करायचं आहे. प्रश्न जो आहे तो आपण पुस्तकात पाहून लिहून घ्यायचा आहे आधी, आणि मग इथे मी जे तुम्हाला सोडून दाखवत आहे ते उत्तर त्या प्रश्नाच्या खाली आपण लिहून घ्यायचं आहे. तर दिलेली माहिती आठशे पैकी सातशे छत्तीस गुण मिळालेले आहेत, म्हणजेच याचा जर आपण गुणोत्तर बनवला, अपूर्णांक बनवला तर आठशे खाली येतील छेदामध्ये आणि त्याच्यापैकी व मिळालेले वरती येतील, म्हणजे सातशे छत्तीस छेद आठशे अशा प्रकारचं गुणोत्तर तिथे तयार होणार आहे. शंभरपैकी एक्स गुण मिळाले असं आपण मानायचं आहे. मग याचं जे गुणोत्तर आहे ते बनेल तुमचं एक्स छेद शंभर. तर हे जे दोन्ही गुणोत्तर तयार झालेले आहेत, दोन्ही अपूर्णांक तयार झालेले आहेत, ते समान आहेत आणि म्हणून या ठिकाणी आपण ज्याच्यामध्ये अक्षर वापरलं असेल ते आधी घ्यायचे, म्हणजे एक्स छेद शंभर बरोबर सातशे छत्तीस छेद आठशे अशा प्रकारचं आपल्याला समीकरण इथे मिळालेलं आहे. बरोबर चिन्ह लिहून मांडणी केली म्हणजे हे समीकरण तयार झालेलं आहे. समानता की ज्यामध्ये दोन्ही बाजू बरोबर चिन्हाच्या समान असतात. इथे हे आपण एक्स हे चल वापरलेलं आहे. तुम्ही एक्सच्या ऐवजी ए बी सी कोणतं पण चल घेऊ शकता. आता तुमच्या पुस्तकामध्ये त्यांनी कॅपिटलमधून सुद्धा चल त्या ठिकाणी घेतलेले दाखवलेले आहेत, तर तुम्ही याच्याऐवजी कॅपिटल ए कॅपिटल बी सुद्धा वापरू शकता. तर इथे मला हे एक्स हे चल ठेवायचं आहे, म्हणून एक्स सोबत जी संख्या आहे शंभर हिचा मला लोप करायचा आहे. मग हिचा जर लोप करायचा असेल तर मला शंभरने दोन्ही बाजूला उलट क्रिया करावी लागेल. इथे एक्स छेद शंभर म्हणजे एक्स भागिले शंभर आहे ते, तर भागिलेच्या उलट क्रिया कोणती होते, भागिलेच्या विरुद्ध क्रिया आहे गुणिले, म्हणून दोन्ही बाजूला आपण शंभरने गुणणार आहोत. बरोबर चिन्हाची डावी बाजू एक्स छेद शंभर त्याला गुणिले शंभर केले, बरोबर चिन्हाची उजवी बाजू सातशे छत्तीस छेद आठशे त्याला पण गुणिले शंभर केले.
तर इथे हे जे शंभर आहे तुमचे हे अंशामध्ये आहेत, पण शंभर छेद एक आहेत ते, इथे पण शंभर छेद एक आहेत. त्याला तुम्ही छेदामध्ये वाटलंच तर एक लिहू शकता. ज्या संख्येला कोणताही छेद नसेल त्या संख्येचा छेद एक असतो. तर इकडे हे शंभर एक शंभर शंभर एक शंभर दोघाचाही लोप होईल, एकचा भाग जाईल, त्यामुळे फक्त एक्स उरेल. आणि या बाजूला आता अंशामध्ये आणि छेदामध्ये जर शून्य शून्य असतील तर आपण शून्य शून्य जे आहेत ते खोडायचे आहेत, शून्याचा लोप करायचा आहे. खोडायचे म्हणजे त्याचा लोप करायचा, नाहीसे करायचे, त्याला आपण भाग देत असतो एक पद्धतीने. तर इथे एक शून्य जाईल अंशातला एक छेदातला एकाच एक प्रमाणात जोडी जोडी खोडायची बा एकाच वेळेस. त्यानंतर इथे दुसरे शून्य आहे, इथे पण दुसरा शून्य आहे, त्यामुळे इथे फक्त एक छेद एक उरलेला आहे. तर सातशे छत्तीस गुणिले एक म्हणजे सातशे छत्तीसच उत्तर येईल आणि छेदात आठ गुणिले एक म्हणजे आठ एक आठच उत्तर येईल. तर सातशे छत्तीस छेद आठ या प्रकारे त्या ठिकाणी आपल्याला हे अपूर्णांक मिळालेला आहे. यामध्ये सातशे छत्तीस छेद आठ म्हणजे सातशे छत्तीस भागिले आठ. तर आपण सातशे छत्तीसला आठने भाग देणार आहोत. सातशे छत्तीस भागिले आठ, तुम्ही याचा असं पण लिहू शकता, सातशे छत्तीस भागिले आठ. आणि मग याचं जे काही उत्तर येईल, कच्चं काम करायचं बाजूला, असा भाग जर देता येत नसेल माझ्याप्रमाणे, मी भाग देतोय पाहिजे तोंडी, की आठने भाग दिला मी त्र्याहत्तरला तर आठ नऊ बहात्तर होतात, आठ नऊ बहात्तर, त्र्याहत्तरमधनं बहात्तर गेले एक उरला, वरून सहा घेतले सोळा झाले, आठ दुने सोळा, म्हणजे उत्तर किती येतं आहे ब्याण्णव. म्हणून एक्स बरोबर किती आले ब्याण्णव आले. तर एक्सची किंमत ब्याण्णव आलेली आहे, शंभरपैकी ब्याण्णव म्हणजेच ब्याण्णव छेद शंभर आणि म्हणजेच किती टक्के ब्याण्णव टक्के. तर या पद्धतीने उत्तर आलेलं आहे आपलं की शबानाला परीक्षेमध्ये ब्याण्णव टक्के गुण मिळालेले आहेत. पहा इथे हा मी काय जो भाग तोंडी दिला आहे, तुम्ही तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही हा कच्चं काम करून बाजूला कच्च्या कागदावर किंवा पाटीवर आपण ते सोडून त्या ठिकाणी भागाकार करायचा आहे. तर या पद्धतीने आपण पहिल्या प्रश्नाचं उत्तर मिळवलेलं आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न आपण वाचूयात. दहीहंडा गावातील गावातील शाळेत पाचशे विद्यार्थी आहेत, त्यापैकी त्यापैकी म्हणजे कितीपैकी पाचशेपैकी, या पाचशे विद्यार्थ्यांपैकी त्यापैकी तीनशे पन्नास विद्यार्थ्यांना पोहता येते, तर किती टक्के विद्यार्थ्यांना पोहता येते आणि किती टक्के विद्यार्थ्यांना पोहता येत नाही, तर दोन्ही विचारले. तर ज्यांना पोहता येते त्यांचं प्रमाण दिलेलं आहे आपल्याला, त्यामुळे आपण आधी याचा विचार करूया किती टक्क्यांना पोहता येतं ते काढू, आणि मग पोहता येणारे शंभरमधनं वजा केले की उरलेले तुमचे न पोहता येणारे आपोआप त्या ठिकाणी आपल्याला मिळतील. तर इथे सुद्धा आपल्याला या पद्धतीने मांडणी या उदाहरणाची करायची. आधी आपण पुस्तकात पाहून प्रश्न लिहून घ्यायचा आणि त्याच्या खाली हे उदाहरण याप्रमाणे शंभरपैकी तीनशे पन्नास विद्यार्थ्यांना पोहता येतं म्हणजेच त्याचा अपूर्णांक बनेल तीनशे पन्नास सॉरी शंभरपैकी नाही पाचशेपैकी पाचशेपैकी तीनशे पन्नास म्हणजेच याचा अपूर्णांक बनेल तीनशे पन्नास छेद पाचशे, बरोबर. तर आपल्याला किती टक्के, टक्के म्हणजे शंभरपैकी किती, आपल्याला काय शोधायचं आहे शंभरपैकी किती, म्हणून शंभरपैकी ए विद्यार्थ्यांना पोहता येते असे मानू. मग याचं गुणोत्तर बनेल ए छेद शंभर. हे दोन्ही गुणोत्तर समान आहेत. ए छेद शंभर बरोबर तीनशे पन्नास छेद पाचशे. ए हे चल आहे, त्याच्यासोबत भागिले शंभर आहेत. ए छेद शंभरचा अर्थ होतो ए भागिले शंभर. म्हणून आपल्या याचा जर लोप करायचा असेल, आपण मागच्या प्रकरणा समीकरण या प्रकरणामध्ये पाहिलं आहे पहा की च चलाची किंमत काढताना आपण चलासोबतची जी संख्या असेल ती संख्या दोन्ही बाजूला विरुद्ध क्रिया करून काढून टाकतो, तिचा लोप करतो. त्यामुळे या ठिकाणी दोन्ही बाजूला शंभरने आपण गुणणार आहोत. ए गुण डावी बाजू इकडची ए छेद शंभर गुणिले शंभर छेद एक बरोबर उजवी बाजू तीनशे पन्नास छेद पाचशे गुणिले शंभर छेद एक. शंभरला छेद एक त्या ठिकाणी आपण लिहू शकतो. शंभर म्हणजेच काय, शंभर छेद एक. इकडे या शंभर शंभरचा लोप होईल, भाग जातो, लोप होतो म्हणजे शंभर एक शंभर, शंभर एक शंभर, आणि एक उरल्यानंतर छेदामध्ये तो लिहिण्याची आवश्यकता नाही, म्हणून फक्त ए उरेल. इकडे सुद्धा तुमचे शून्य शून्य जर आपण खोडले तर याप्रमाणे शून्याचा खोडल्यानंतर तीनशे पन्नास छेद पाच उरतील. तीनशे पन्नास छेद पाच म्हणजेच तीनशे पन्नास भागिले पाच. आणि मग यामध्ये आपण भागाकार करूया. तर सोपा भागाकार आहे पहा. पाचच्या पाड्यामध्ये पस्तीस आहेत, किती नंबरला आहेत, सात नंबरला. पाच सात पस्तीस आणि शून्याशी शून्य म्हणजे सात आणि वरती शून्य म्हणजे सत्तर उत्तर येईल. ए बरोबर सत्तर उत्तर आलेलं आहे. म्हणजे शंभरपैकी किती, सत्तर विद्यार्थ्यांना पोहता येतं, म्हणजे सत्तर छेद शंभर. आणि याचा त्या ठिकाणी आपला टक्क्यामध्ये रूपांतर करता येईल आपल्याला, सत्तर टक्के विद्यार्थ्यांना पोहता येतं, बरोबर. सत्तर छेद शंभर म्हणजे काय, ज्याचा छेद शंभर असतो त्याच्या अंशा इतके टक्के असतात. हे वाक्य लक्षात ठेवायचं कायमस्वरूपी. ज्या अपूर्णांकाचा छेद शंभर असेल त्याच्या अंशा इतके टक्के असतात. मग याचा छेद शंभर आहे की नाही, मग याच्या अंशा इतके टक्के म्हणजे किती टक्के, सत्तर टक्के. म्हणजे सत्तर टक्के विद्यार्थ्यांना काय करता येतं, पोहता येतं, बरोबर. मग आता उरलेले राहिलेले त्यांना पोहता येत नाही, मग ते किती असणार, तर शंभरमधून सत्तर वजा करायचे. शंभर भाग आहेत ना एकूण, त्यातले सत्तर भाग पोहता येते, मग राहिलेले शंभर वजा सत्तर म्हणजे किती उरतील तुमचे, तीस. तर तीस टक्के विद्यार्थ्यांना काय करता येत नाही, पोहता येत नाही. अशा पद्धतीने हा प्रश्न दुसरा जो आहे तो आपल्याला सोडवता येईल. यानंतर प्रश्न तिसरा जो आहे तो आपण पुस्तकातून आधी वाचूयात. प्रश्न तिसरा, प्रकाशने शेतातील एकोणीस हजार पाचशे चौरस मीटर शेतजमिनीपैकी पंच्याहत्तर टक्के जमिनीत ज्वारी पेरली, तर त्याने किती चौरस मीटर जागेत ज्वारी पेरली? उलटा प्रश्न विचारला पाहिजे. तुम्हाला इथे टक्के दिलेले आहेत, काढायचे नाही आहेत.
टक्के दिलेले आहेत पंच्याहत्तर टक्के. आणि मग याचं याच्यावरून आपल्याला या ठिकाणी जमीन काढायची, किती जमीन किती जमिनीमध्ये चौरस मीटर जमिनीमध्ये ज्वारी पेरलेली आहे. तर जरी असेल तरी आपल्या डोक्यात संकल्पना जर नीट पक्क्या असतील तर आपण जे काही उदाहरण आहे ते सोडू शकतो पहा अगदी व्यवस्थित न घाबरता. पंच्याहत्तर टक्क्याचा अर्थ आपल्याला कळतो. पंच्याहत्तर टक्के म्हणजे काय, शंभरपैकी पंच्याहत्तर, आणि याचा मग याप्रमाणे गुणोत्तर बनेल पंच्याहत्तर छेद शंभर. पंच्याहत्तर टक्के म्हणजे काय, शंभरपैकी पंच्याहत्तर, हे कळलं. मग याचा अपूर्णांक कसा बनेल, गुणोत्तर कसं बनेल, पंच्याहत्तर छेद शंभर. मग एकूण जमीन किती, त्याच्याकडे एकोणीस हजार पाचशे जमीन आहे, त्याच्यापैकी बी चौरस मीटर जागेत ज्वारी पेरली असे मानू. आपल्याला माहीत नाही आहे की एकोणीस हजार पाचशे चौरस मीटरच्या किती भागात ज्वारी पेरलेली आहे, आणि म्हणून आपण तिथे बी भाग घेतलेला आहे, बी भागात ज्वारी मानलेली, बी हे चल वापरले. मग याचं याचं त्या ठिकाणी अपूर्णांक गुणोत्तर बनेल बी छेद एकोणीस हजार पाचशे, बी छेद एकोणीस हजार पाचशे आणि पंच्याहत्तर छेद शंभर हे आपल्याला सारखे दाखवायचे आहेत. बी छेद एकोणीस हजार पाचशे बरोबर पंच्याहत्तर छेद शंभर. आता आपल्याला शंभरचा नाही लोप करायचा, लक्षात घ्या. इथे बी सोबत कोण आहे, एकोणीस हजार पाचशे आहेत, तर एकोणीस हजार पाचशेचा लोप करायचा आहे, त्यामुळे दोन्ही बाजूला आपल्याला एकोणीस हजार पाचशेने गुणावं लागेल. तर डाव्या बाजूला गुणले मी बी छेद एकोणीस हजार पाचशे गुणिले एकोणीस हजार पाचशे छेद एक बरोबर उजवीकडे पंच्याहत्तर छेद शंभर गुणिले एकोणीस हजार पाचशे छेद एक. या डाव्या भागामध्ये बघू, एकोणीस हजार पाचशे आणि एकोणीस हजार पाचशेचा लोप होईल, एकचा भाग जाईल पाहिजे इथे, एक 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 एकोणीस हजार पाचशे एक एकोणीस हजार पाचशे, आणि त्यामुळे फक्त इथे बी उरेल. इथे तुमचे शून्य शून्य उजव्या भागात बघा, आता शून्य शून्य खोडता येतील तुम्हाला, इथे शून्य आहेत एकाच एक खोडायला, इथे एक शून्य खोडला, अंशातला एक छेदातला एक, दुसरा पण शून्य खोडता येईल, अंशातला एक छेदातला एक, आणि फक्त एक एक उरलेला आहे छेदामध्ये, तर तो छेद लिहायची गरज नाही. मग अंशामध्ये काय उरलं बघा, पंच्याहत्तर गुणिले किती, एकशे पंच्याण्णव. तर बी जो आहे तो आहे पंच्याहत्तर गुणिले एकशे पंच्याण्णव. तर पंच्याहत्तर आणि एकशे पंच्याण्णव यांचा गुणाकार त्या ठिकाणी करूयात आपण, कच्चं काम करूया बाजूला कागदावरती. पंच्याहत्तर गुणिले एकशे पंच्याण्णव गुणिले पंच्याहत्तर, पाचा पाचा पंचवीस, हातचे आले दोन, पाच नऊ पंचेचाळीस आणि दोन सत्तेचाळीस, हातचे आले चार, पाच एक पाच आणि चार नऊ, शून्य मांडू. आता सातने गुणूयात, साता पाचा पस्तीस, हातचे आले तीन, सात नऊ त्रेसष्ट, त्रेसष्ट आणि तीन सहासष्ट, हातचे आले सहा, सात एक सात आणि सहा तेरा, पाचाशी पाच, सात आणि पाच बारा, हातचाला एक, नऊ एक दहा, सहा सोळा, हातचाला एक, तीन आणि एक चार. उत्तर किती आलं पहा, चौदा हजार सहाशे पंचवीस. एकच काम केलं मी बाजूला, चौदा हजार सहाशे पंचवीस एवढे उत्तर या ठिकाणी या दोन संख्यांचं आलेलं आहे. तर ते इथं आपल्याला लिहायचं आहे चौदा हजार सहाशे पंचवीस चौरस मीटर एवढी जागा आहे. या एवढ्या जागेवर काय केलेलं आहे तर ज्वारी पेरलेली आहे. एकोणीस हजार पाचशे चौरस मीटर जागेपैकी चौदा हजार सहाशे पंचवीस चौरस मीटर जागेवरती ज्वारी पेरलेली आहे. तर अशा रीतीने जरी इथे प्रश्न उलटा विचारलेला होता तरीसुद्धा आपण त्याचं उत्तर शोधलेलं आहे. पंच्याहत्तर टक्क्याचा उलटा अर्थ इथं आपण घेतला आहे आणि त्यावरनं इथे आपण समीकरण बनवलेलं आहे. यानंतर प्रश्न चौथा पहा. प्रश्न चौथा जो आहे तो आहे पहा, सोहमच्या सोहमला त्याच्या वाढदिवसाच्या दिवशी एकूण चाळीस मेसेजेस आले. त्यापैकी नव्वद टक्के मेसेज वाढदिवसाच्या शुभेच्छा देणारे होते. तर त्याला वाढदिवसाच्या शुभेच्छा व्यतिरिक्त किती मेसेज आले? इथे पण उलटा प्रश्न आहे. टक्केवारी दिली, टक्केवारी काढायची नाही आहे, टक्केवारी दिलेली आहे, त्या टक्केवारीवरून संख्या काढायची आहे पहा आपल्याला. आपण पहिल्या दोन प्रश्नामध्ये काय पाहिलं होतं तर संख्येवरून आपण टक्केवारी काढली होती. तर हे तिसरा आणि चौथा जो प्रश्न आहे यामध्ये उलट दिलेला आहे की टक्केवारी दिली आणि टक्केवारीवरून आपल्याला संख्या शोधायची आहे. जरी उलट दिलेला असेल तरी आपण ते सोडवणार आहोत. सोपं आहे, फारसं कठीण नाही. आपण जसा टक्क्याचा अर्थ डोक्यामध्ये नीट घ्या, शंभरपैकी म्हणजे टक्के आहेत आणि त्यावरून आपल्याला समीकरण बनवता येतं, अपूर्णांक लिहिता येतो, अंश छेद असलेला. शुभेच्छा देणारे मेसेज नव्वद टक्के म्हणजे शंभरपैकी नव्वद आणि याच्यावरनं कसा अपूर्णांक बनेल, नव्वद छेद शंभर. हे कळलं का बघा. मेसेज किती होते शुभेच्छा देणारे नव्वद टक्के, याचा अर्थ काय झाला शंभरपैकी नव्वद म्हणजेच काय झाले नव्वद छेद शंभर, बरोबर. त्याला त्या ठिकाणी एकूण मेसेज चाळीस आलेले आहेत. मग चाळीसपैकी किती मेसेज शुभेच्छा देणारे आहेत ते आपल्याला माहीत नाही आहे. आपल्याला शोधायचं आहे काय, तर या एकूण जे मेसेज चाळीस आलेले आहेत या चाळीस मेसेजपैकी किती मेसेज शुभेच्छा देणारे आहेत, मग ते आपण मानणार आहोत. पहा चाळीस मेसेजपैकी ए मेसेज शुभेच्छा देणारे आहेत असे मानू, त्यावरनं त्याचा गुणोत्तर त्याचा अपूर्णांक बनेल ए छेद चाळीस. मग यावरनं आपलं समीकरण मिळेल ए छेद चाळीस बरोबर नव्वद छेद शंभर. आता आपलं शंभरचा नाही लोप करायचा आहे, ते लक्षात घ्या. शंभर आपलं ए सोबत कोण आहे, चाळीस आहे, त्याचा लोप करायचा, म्हणून दोन्ही बाजूला आपल्याला चाळीसने गुणायचं आहे, दोन्ही बाजूला चाळीसने गुणू. मग डावी बाजू ए छेद चाळीस गुणिले चाळीस छेद एक, चाळीस चाळीसचा लोप होईल, फक्त ए उरेल. उजवी बाजू नव्वद छेद शंभर गुणिले चाळीस छेद एक, तर या ठिकाणी आपल्याला शून्य शून्य खोडता येतील. पहा, हा एक शून्य खोडला, अंशातला छेदातला एक खोडला, त्यानंतर हा अंशातला दुसरा खोडला, छेदातला दुसरा खोडला, एक चाळीस नव्वदमधला आणि एक चाळीसमधला. तर नऊ गुणिले चार वरती उरेल, खाली छेदामध्ये एक गुणिले एक उरेल, छेदामध्ये एक गुणिले एक उरल्यावर तो छेद लिहायचा नाही. तर नऊ गुणिले चार, नऊ चौक झाले छत्तीस. मग हे छत्तीस मेसेजेस जे आहे तुम्हाला तुमचे आलेलं उत्तर चाळीसपैकी एवढे मेसेज म्हणजे किती, चाळीसपैकी किती मेसेज, छत्तीस मेसेज शुभेच्छा देणारे होते. मग शुभेच्छा न देणारे किती होते, शुभेच्छा व्यतिरिक्त इतर मेसेज किती होते, तर चाळीसमधनं छत्तीस काढून टाका, चाळीस वजा छत्तीस बरोबर चार, म्हणजे सोहमला शुभेच्छा व्यतिरिक्त चार मेसेजेस आले. पहा, कळतंय का? या पद्धतीने आपल्याला हा प्रश्न, प्रश्न चौथा जो आहे तो सोडवता येणार आहे. यामध्ये आपण शुभेच्छा देणारे मेसेज नव्वद टक्के होते, त्यावरून त्यांची संख्या शोधलेली आहे, ती संख्या आलेली आहे छत्तीस. आणि मग छत्तीस ही संख्या एकूण मेसेजेस चाळीसमधनं वजा केली की आपल्याला आपल्याला जे उत्तर विचारलेलं आहे की मेस इतर मेसेज किती होते, शुभेच्छा व्यतिरिक्त मेसेज किती होते, तर ते होते चार. यानंतर प्रश्न पाचवा बघा. प्रश्न पाचवा, एका गावातील पाच हजार सहाशे पंच्याहत्तर लोकांपैकी पाच हजार चारशे अठ्ठेचाळीस लोक साक्षर आहेत, तर गावाची साक्षरता किती टक्के आहे? आता इथे टक्के विचारलेत, टक्के म्हणजे शंभरपैकी किती हे आपल्याला शोधायचं आहे. टक्के दिलेले नाहीत तर ते आपल्याला शोधायचे आहेत. तर या ठिकाणी हे उदाहरण आपण याप्रमाणे सोडवणार आहोत. दिलेली माहिती जी आहे ती आपल्याला अपूर्णांकाच्या रूपात मांडायची आणि समीकरण बनवून सोडवायचं आहे. तर पाच हजार सहाशे पंच्याहत्तर पैकी पाच हजार चारशे अठ्ठेचाळीस साक्षर आहेत, हा छेद होईल आणि हा अंश होईल आपला, म्हणजे आपलं याप्रमाणे स गुणोत्तर मिळेल, अपूर्णांक मिळेल पाच हजार चारशे अठ्ठेचाळीस छेद पाच हजार सहाशे पंच्याहत्तर. तर शंभरपैकी टक्के काढायचे आहेत ना, म्हणजे शंभरपैकी किती ते माहीत नाही आपल्याला, म्हणून शंभरपैकी बी साक्षर मानू, मग याचा बी छेद शंभर अशा प्रकारचा अपूर्णांक बनेल, गुणोत्तर बनेल. तर बी छेद शंभर बरोबर पाच हजार चारशे अठ्ठेचाळीस छेद पाच हजार सहाशे पंच्याहत्तर. आता आपल्याला बी सोबतच्या संख्येचा लोप करायचा आहे, तर बी सोबत कोण येतो आता इथे शंभर आहेत, त्यामुळे दोन्ही बाजूला शंभरने आपल्याला गुणावं लागेल. बी छेद शंभर गुणिले शंभर छेद एक ही झाली डावी बाजू आणि उजवी बाजू पाच हजार चारशे अठ्ठेचाळीस छेद पाच हजार सहाशे पंच्याहत्तर गुणिले शंभर छेद एक, फक्त शंभर म्हणजे शंभर छेद एक. ते शंभर छेद एक का लिहिलं आहे मी, कारण नेमकं कळावं आपलं की हा शंभर कुठे आहे नेमका, अंशामध्ये आहे का छेदामध्ये, म्हणून हा छेद एक लिहिलेला आहे. पहा, तसा काही तो लिहिण्याची आवश्यकता नाही, पण नेमका शंभर आपण जे गुणले दोन्ही बाजूंना ते गुण ज्याने गुणले दोन्ही बाजूंना ते शंभर नेमके अंशामध्ये येतात की छेदामध्ये येतात हे कळावं यासाठी त्याला छेद एक लिहिलेला आहे. इथे शंभर डाव्या बाजूला शंभर शंभरचा लोप होईल, फक्त बी उरेल.
उजव्या बाजूला इथे आता आपल्याला भाग द्यावा लागेल. पहा, शून्य शून्य खोडण्यासाठी नाही आहेत आणि त्यामुळे आपण पंचवीसने भाग देणार आहोत. शंभरला भाग देतो पंचवीसने, पंचवीसने शंभरला जर भाग दिला तर त्या ठिकाणी पंचवीस चोक शंभर होतील, बरोबर. इथे शेवटी पाच आहे म्हणजे याला पंचवीसने भाग देऊ शकतो आपण. तर पंचवीस दुने पन्नास होतील, छप्पन्नला भाग दिल्यानंतर पंचवीस दुने पन्नास, सहा उरले, वरून सात घेतले म्हणजे झाले सदुसष्ट. पुन्हा दोनचा भाग जाईल, पंचवीस दुने पन्नास, सदुसष्टला भागल्यावर सदुसष्टमधून पन्नास गेले सतरा उरले, वरून पाच घेतले एकशे पंच्याहत्तर झाले, पंचवीस सात एकशे पंच्याहत्तर होतील. म्हणजे इथे तुमचं छेदामध्ये किती उत्तर येईल पहा, दोनशे सत्तावीस उत्तर येणार आहे. पंचवीसला भाग दिला अंशातल्या शंभरला आणि छेदातल्या या पूर्ण संख्येला. जर आपल्याला हे समजलं नसेल तर आपण हे कच्चं काम करा बाजूला, म्हणजे कळेल. म्हणजे याप्रमाणे नवीन तुम्हाला अपूर्णांक मिळेल पहा, पाच हजार चारशे अठ्ठेचाळीस छेद दोनशे सत्तावीस गुणिले चार छेद एक. आता या दोनशे सत्तावीसने वरच्या संख्येला भाग द्यायचा आहे. तर दोनशे सत्तावीसने आपण जर भाग दिला तर पाचशे चव्वेचाळीसला दोनचा भाग जाईल पहा, दोनशे सत्तावीस दुने चारशे चोपन्न होतील आणि चारशे चोपन्न वजा केल्यानंतर नव्वद उरतील, वरून आठ घेतले तर नऊशे आठ आणि दोनशे सत्तावन्न चोक नऊशे आठ होतील. इथे सुद्धा दोनशे सत्तावन्नचा पाढा जो आहे तो आपण जर बनवला तर आपल्याला कळेल की आपण हा भाग देऊ शकतो. पाढा कसा बनवायचा ते आपल्याला माहिती आहे. दोनशे सत्तावन्नला दोनने गुणा म्हणजे दोन्ही मिळेल, तीनने गुणा म्हणजे त्रिक मिळेल, चारने गुणल्यावर चोक मिळेल आणि पाचने गुणल्यावर पंचे मिळतील. दोनशे सत्तावीस पंचे किती होतात, पाचपर्यंत पाढा बनवून तुम्ही याला भाग दिला तर चोवीस उत्तर येईल पहा. तुम्ही कच्चं काम करून हे काढू शकता. म्हणजे इथे दोनशे सत्तावीसला दोनशे सत्तावीसने भाग दिल्यामुळे छेदात एक उरतील, एक गुणिले एकचं उत्तर एकच आहे, त्यामुळे छेद लिहायचा नाही, फक्त अंश लिहायचे. चोवीस गुणिले चार, चोवीस गुणिले चार, चार चोक सोळा, हातचा आला एक, चार दोन्ही आठ आणि एक नऊ, म्हणजे शहाण्णव एवढं उत्तर आलेलं आहे. शहाण्णव टक्के त्या गावाची साक्षरता शहाण्णव टक्के आहे. शहाण्णव टक्के लोक त्या गावातील साक्षर आहेत, अशा पद्धतीचं उत्तर आपल्याला इथे मिळते. इथे हा जो काही भाग दिलेला आहे तो मोठा भाग आहे, त्यामुळे आपण ते नीट समजून घ्या. जर हा भाग आपल्याला कळला नसेल तर आपण हा स्वतः भागाकार करून पहा, कच्चं काम करा. दोनशे सत्तावीसचा पाढा तयार करून पाच हजार चारशे अठ्ठावीसला चारशे अठ्ठेचाळीसला भाग देऊन पहा, चोवीस उत्तर येणार आहे. तर या पद्धतीने याचं उत्तर आपल्याला लिहिता येईल. आपण व्हिडिओमध्ये मध्ये पॉज करून ही जी काही उत्तरं आहेत ती त्या त्या प्रश्नाखाली लिहून घ्यायची आहेत. यानंतर शेवटचा प्रश्न वाचूयात आपण पुस्तकातनं.
एका निवडणुकीत जांभूळ गावातील एक हजार दोनशे महिलांपैकी एक हजार ऐंशी महिलांनी मतदान केले, तर वडगावातील एक हजार सातशे महिलांपैकी एक हजार तीनशे साठ महिलांनी मतदान केले. कोणत्या गावातील मतदान करणाऱ्या महिलांचे प्रमाण जास्त आहे? म्हणजे आता इथं आपल्याला दोन्ही गावातील मतदानाची टक्केवारी काढावी लागेल. मग आधी जांभूळ गा-, गावातील किती टक्के महिलांनी मतदान केलं ते पाहावं लागेल, नंतर वडगावातील किती टक्के महिलांनी मतदान केलं ते पाहावं लागेल. म्हणजे उदाहरण मोठं आहे आता हे दोन उदाहरणं आहेत पहा याच्यामध्येच. दोन टक्केवारी काढायची, मग ज्याची टक्केवारी जास्त असेल त्या गावातील मा-, महिलांनी मतदान जास्त प्रमाणात केलं असं म्हणायचं, ज्याची टक्केवारी कमी असेल त्यांनी कमी प्रमाणात मतदान केलं. तर या पद्धतीने आपण हा शेवटचा प्रश्न या ठिकाणी सोडूयात. तर आधी आपण जांभूळ गावातील महिलांच्या मतदानाची टक्केवारी काढू. टक्केवारी म्हणजे शंभर पैकी किती ते काढायचं आहे. एक हजार दोनशे पैकी एक हजार ऐंशी एवढ्या महिलांनी मतदान केलेलं आहे, तर याचा अपूर्णांक बनेल एक हजार ऐंशी छेद एक हजार दोनशे. तर शंभरपैकी एम आपण त्या ठिकाणी मानूयात, ए महिलांनी मतदान केलं, तर याचा अपूर्णांक बनेल ए छेद शंभर. ए छेद शंभर बरोबर एक हजार ऐंशी छेद एक हजार दोनशे. आता कोणाचा लोप करावा लागेल आपल्याला? शंभरचा, कारण ए सो सोबत शंभर आहेत, चला सोबत शंभर आहेत, तर दोन्ही बाजूला आपण शंभरने गुणू, तर इकडे शंभर शंभरचा लोप होईल, म्हणजे ए उरतील फक्त. उजव्या बाजूला इथे शंभर छेद एक, शून्य शून्य जर आपण खोडले एकास एक प्रमाणामध्ये तर एक हजार आठ ऐंशी छेद बारा उरतील. बाराने जर आपण वरती भाग दिला तर बारा नऊ एकशे आठ, बाराने बाराला भाग जाईल पा बारा एक बारा, आणि इथे एकशे आठला भाग जाईल बारा नऊ एकशे आठ, बरोबर. आणि शून्याशी शून्य म्हणजे इथं किती उत्तर येईल? नऊ, नव्वद, नऊ आठ एक शून्य म्हणजे नव्वद, म्हणजे इथे तुमचं नव्वद टक्के प्रमाण आहे. जांभूळ गावातील मतदान करणाऱ्या महिलांचं टक्केवारी किती आली? नव्वद टक्के. आता वडगावातील महिलांच्या मतदानाची टक्केवारी काढू आपण या पद्धतीने. वडगावातील महिलांच्या मतदानाची टक्केवारी काढू. तिथे संख्या आहे पहा एक हजार सातशे पैकी एक हजार तीनशे साठ महिलांनी मतदान केलेलं आहे, म्हणून एक हजार तीनशे साठ अंशात लिहायचेत, छेदामध्ये किती लिहायचे? एक हजार सातशे. तर शंभरपैकी बी मानू, बी महिलांनी मतदान केलं असं मानू, याचा अपूर्णांक बनेल बी छेद शंभर. बी छेद शंभर बरोबर एक हजार तीनशे साठ छेद एक हजार सातशे. तर इथे आपल्याला शंभरचा लोप करायचा आहे, त्यामुळे दोन्ही बाजूला शंभरने गुणलेला आहे. डाव्या बाजूला बी छेद शंभर गुणिले शंभर बरोबर उजव्या बाजूला एक हजार तीनशे साठ गुणि छेद एक हजार सातशे गुणिले शंभर. तर इथे शंभर शंभरचा लोप होईल, फक्त बी उरतील. उजव्या बाजूला आपल्याला अंशात आणि छेदामध्ये एकास एक प्रमाण शून्य खोडता येतील. एक शून्य खोडला, छेदातला एक खोडायचा आहे, दुसरा खोडला अंशातला, छेदातला दुसरा खोडायचा आहे. आता काय उरलं पहा, एक हजार तीनशे साठ छेद सतरा म्हणजेच एक हजार तीनशे साठ छेद सतरा, याचा अर्थ एक हजार तीनशे साठ भागिले सतरा. सतराच्या पाड्यामध्ये बघा एकशे छत्तीस आहेत का, सतरा आठ एकशे चौथा म्हणजे सतराने आपण जर भाग दिला, सतरा एक सतरा आणि सतरा आठ एकशे छत्तीस आणि शून्याशी शून्य, म्हणजे याचं उत्तर आलं आहे ऐंशी. म्हणजे या ठिकाणी वडगावातील मै महिलांनी जे मतदान केलेलं आहे त्यांची टक्केवारी किती आली? ऐंशी टक्के. आणि जांभूळगावातील किती महिलांनी मतदान केलं आहे? नव्वद टक्के. कोणाची टक्केवारी जास्त दिसते बघा आता, नव्वद टक्के जास्त का ऐंशी टक्के जास्त? नव्वद मोठा का ऐंशी मोठा? तर नव्वद मोठा. म्हणजे आपलं उत्तर आहे जांभूळ गावात मतदान करणाऱ्या महिलांचे प्रमाण जास्त आहे. तर अशा रीतीने या ठिकाणी आपण सराव संच तीस जो आहे तो सोडवलेला आहे, ज्यामध्ये आपण शाब्दिक उदाहरणं जी आहेत ती व्यवस्थित समजून घेऊन सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपल्याला नक्कीच हा व्हिडिओ आवडला असेल तर आपण या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. त्यासोबतच ही जी काही उदाहरणं सोडवलेली आहेत आपण आत्ता ही आपल्या वहीमध्ये लिहून घ्या, तरच या व्हिडिओचा फायदा होईल, अन्यथा आपल्याला हे कळणार नाही नेमकं कसं सोडवलेलं आहे. त्यामुळे हे आपल्या वहीमध्ये आपण नोंदवून घेणं, लिहून घेणं गरजेचं आहे. आपण या ठिकाणी या पद्धतीने व्हिडिओ स्टॉप करून लिहून घेऊ शकता. हे प्रश्न पाचव्याचं उत्तर आहे, हे प्रश्न चौथ्याचं उत्तर आहे, हे प्रश्न पहिल्याचं उत्तर आहे, हे प्रश्न दुसऱ्याचं उत्तर आणि हे प्रश्न तिसऱ्याचं उत्तर. तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि अजूनही जर कोणी चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. धन्यवाद.